जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील कोरीट गावात असलेल्या सिध्देश्वर महादेव मंदिरात नाग जातीचा सर्प आढळून आला व त्यास सर्पमित्रकडून रेस्क्यू करत त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, काल दुपारी मंदिरात काही नागरिकांना साप घुसताना दिसला व सदर घटना नंदुरबार येथील वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था, नंदुरबारचे सदस्य राहुल गावीत यांना फोनवरून कळवली. माहिती मिळताच सर्पमित्र राहुल गावीत यांनी घटनास्थळी धाव घेतली, तेथे सापाला बघण्यासाठी बरीच गर्दी जमा झाली होती, आगोदर साप कुठला आहे हे बघून त्यांनी खात्री केली की, हा विषारी नाग जातीचा साप आहे, नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अगोदर सर्पमित्राने तेथे जमलेली गर्दी बाजूला केली, नंतर सापाला सुरक्षित रेस्क्यू केले, रेस्क्यू झाल्यानंतर तेथे जमलेल्या नागरिकांना त्या सापाबद्दल माहिती देऊन जनजागृती केली. नागाला महादेवाच्या गळ्यातला हार म्हणून देखील ओळखतात व याच कारणाने या घटनेबद्दल गावात बरेच तर्कवितर्क लावले जात होते. यावर सर्पमित्र राहुल यांनी हा साप अन्नाच्या शोधात किंवा लपण्यासाठी आश्रय शोधत या मंदिरात घुसला असून, यात कुठलाही चमत्कार वगैरे नाही किंवा महादेवाच्या दर्शनासाठी आला होता असे नाही, हे देखील लोकांना समजावून सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.